तर नाशिकमध्ये दोन हजार सव्वीस सत्तावीस मध्ये जो सिंहस्थ कुंभमेळा होणार आहे त्या संदर्भातली बैठक होते आणि त्याचसाठी म्हणून मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे बैठकीच्या ठिकाणी पोहोचले आहेत. सह्याद्री अतिथीगृहावरती ही बैठक होते आहे आणि या बैठकीचं नियोजन गिरीश महाजन यांनी केलेलं आहे. या बैठकीसाठी अध्यक्ष म्हणून मुख्यमंत्री Devendra Fadnavis या ठिकाणी आता उपस्थित झालेले आहेत. ते सह्याद्री अतिथीगृहावरती पोहोचलेले आहेत. नाशिकमध्ये दोन हजार सव्वीस सत्तावीस ला होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याचं एकंदरच नियोजन करण्यासाठी म्हणून ही बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. यापूर्वी देखील सह्याद्री अतिथीगृहावरती अशी बैठक झाली होती आणि यावेळी उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांना देखील त्यावेळी निमंत्रित करण्यात आलं होतं. मात्र त्यावेळी उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे गैरहजर होते. आता देखील त्यांना निमंत्रित करण्यात आलेलं आहे. आता उपमुख्यमंत्री Eknath Shinde तसेच Ajit Pawar हे उपस्थित राहतील का हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. दोन वर्षानंतर होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी ही बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. या बैठकीमध्ये आराखडा कुंभमेळ्यासंदर्भातला सादर केला जाणार आहे. तब्बल तीन हजार तीनशे पंचेचाळीस कोटींचा हा आराखडा सादर केला जाणार आहे. या बैठकीसाठी आता मुख्यमंत्री Devendra Fadnavis त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. थोड्याच वेळात ही महत्त्वाची बैठक सुरू होणार आहे. मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक सुरू होणार आहे. मंत्री गिरीश महाजन यांनी या बैठकीचं आयोजन केलेलं आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, नुकतेच मुख्यमंत्री त्या ठिकाणी पोहोचले असल्याचं समजतंय, अधिकचा तपशील.
नक्कीच आपण बोलल्याप्रमाणे नाशिक सिंहस्थ कुंभमेळ्याच्या तयारीसाठी आज महत्त्वाची बैठकही बोलावली गेलेली आहे आणि यासाठी आपण बोलतो मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक पार पडणार आहे आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis आता सह्याद्री अतिथी गृहावरती दाखल देखील झालेले आहेत आणि या ठिकाणी मंत्री गिरीश महाजन हे देखील झालेले आहेत, तसंच मुख्य सचिव सुजाता सौनिक, तसेच आपण बोलतो रेल्वेचे अधिकारी आणि अडतीस विविध विभागाचे बडे अधिकारी देखील या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि या ठिकाणी आता बैठकीला देखील सुरुवात होणार आहे. आणि आपण बघतो नाशिकमध्ये सिंहस्थ कुंभमेळा पार पडणार आहे, त्याच्या सुविधा पुरवण्यासाठी ही महत्त्वाची बैठक बोलवण्यात आली आहे, कारण की रस्ते, रेल्वे, वाहतूक वाटी या सुविधांचा कशा प्रकारे वापर केला, कशा प्रकारे नागरिकांची गैरसोय होणार नाही यासाठी ही मुख्य बैठक बोलवण्यात आली आहे. कारण की आपण बघितलं प्रयागराज येथे देखील सिंहस्थ कुंभमेळा सुरू आहे आणि त्या ठिकाणी आपण बघतो मोठ्या संख्येने नागरिक हे गेलेले आहेत आणि मोठी गर्दी देखील त्या ठिकाणी झालेली आहे.
हम्म
तसेच आपण बघतो त्या ठिकाणी नागरिकांची गैरसोय देखील मोठ्या प्रमाणामध्ये झालेली आहे.
जी
ही गैरसोय आता जो नाशिकमध्ये कुंभमेळा होणार आहे त्यामध्ये होऊ नये यासाठी ही आढावा बैठक बोलवण्यात आलेली आहे.
जी जी जी
मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक बोलवली आहे आणि यासाठी आपण बघतो दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना देखील निमंत्रण दिलेलं आहे. ते आपण मुख्यमंत्र्यांचे दोन्ही यांचे विविध कार्यक्रम असल्यामुळे या बैठकीला उपस्थित राहणार की नाही हे पाहणं गरजेचं आहे, कारण की या अगोदर देखील एकनाथ
अगदीच धन्यवाद मनोज दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
नाशिक कुंभमेळ्याबाबत आराखडा सादर करण्यासाठी म्हणून या बैठकीची महत्त्वाच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. गिरीश महाजन यांनी या बैठकीचं आयोजन करण्यात केलेलं आहे आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक होणार आहे. यासाठी मुख्यमंत्री त्या ठिकाणी नुकतेच पोहोचलेले आहेत आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि Eknath Shinde यांना देखील या बैठकीचं निमंत्रण देण्यात आलेलं आहे. मात्र ते त्या बैठकीला उपस्थित राहणार की नाही हे आता पाहावं लागेल, कारण मागच्या वेळेस जेव्हा त्यांना बैठकीसाठी निमंत्रण देण्यात आलं होतं तेव्हा Eknath Shinde हे बैठकीला गैरहजर होते.